सांगताना अतिशय दुःख होतं मित्रांनो, कारण घरच्यांकडनं ह्या गोष्टींची मला अपेक्षा नव्हती. या कमीत कमीत आई वडिलांकडनं तरी ही अपेक्षा नव्हती. भाऊ बोला नका, लय खालच्या पातळीचं बोलतात बघा आम्हाला एवढं ना की पाक थोरलाय ह्याचं त्यांना भानसुद्धा नाही, त्यांची त्यांना कळा नाही काय म्हणते ते काय बोलते ते. आता पांडू एक बारका आहे, जाऊ द्या, कमी कमी आई वडिलांनी तरी नीट व्यवस्थित म्हणजे काय जो कमवता असतो ना त्याचंच पार्ट वर असतं, जे न कमवता जास्त इन्कम त्याचा नसतो, त्याचं खालीच असतं. या आता ती लाखाने कमवते ती, म्हणून त्यांचं पार्ट वर आहे असंच म्हणायचं. कधी पण गुळालाच मुंगळा असतात मग म्हणतात ना साखरेला, तसं काम झालं. आम्हाला लय काय पण बोलते ते. आता तुम्ही म्हणसान काय बोलते ते, आता ती म्हणतात की बाबा घरचा कार्यक्रम धरलाय जागरण गोंधळाचा, पण ही जोड म्हणजे ह्यांना कसलीच काळजी नाही, हे थोरली असून उलट सोमाने पुढं होऊन करायला पाहिजेत, बघायला पाहिजेत, समज करायला पाहिजे, प्रियंकाने बघायला पाहिजे. आता काय बघणार, काय बघणार, शेजार असल्यावर करतोय म्हणते ते, आता काय बघणार. आता आईचं म्हणणं आहे की प्रियंकाने ते कुठं मंडपवाला बघावं, ती साऊंड सिस्टीम बघावं. मला म्हणते काय आहे का तुझ्या बायकोला काळजी, म्हणलं कशाची कशाची, मग ए थांब थांब डोक्या वर नको ते, कशाची काळजी. तिथं वाघ्या मुरळी लिस्ट दिली काढून, त्यांना साऊंड सिस्टीम कशी पाहिजे, ती पाच पाच माईक पाहिजे, ती आहे का तुझ्या बायकोला काळजी. आता ही कुठं बघणार, ती माईक बघाय कुठं जाणार, हा कुठं बघणार ही सांगा. हिला साऊंड सिस्टीम मधलं कळतंय का? आणि आई हिच्याकडनं अपेक्षा करते साऊंड सिस्टीमची. हिच्या इथं मोबाईलमध्ये आवाज कसला येतो हे सुद्धा तिला कळत नाही. राधू तिला घे की ग.
ती माझ्याकडे तरी नाही.
ए उठ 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 डोक्या वाका वाका, ही पोरगी वाका अशी मजा येते बघितलं हो कशी करते. ए उठ उठ
गप्प बस मग.
उठ उठ,
ते राहू दे ते.
दप्तर घेऊन पडते काय नाही, ब्लॉग चालू असल्यामुळे लय मजा येईल हिला. उठ की, उठव ग तिला, उठव.
नको राहू दे, रडा राहू राहू दे, काय ते रडायला लागलं आवरत नाही, राहू दे.
दप्तर वाम्याचं घेऊन समधीकडे फिरवते. काल तर कपडेच घातले होते.
आणि अहो मी माझ्या अपेक्षा काय हिच्याकडनं सोडल्या तर आई आणि वडील कसल्या अपेक्षा करता मला कळतच नाही. आई म्हणते तुझ्या बायकोला कळतंय का कसं ते साफसफाई करावं, मुरुम भरून घ्यावं. आता ही लेकरा बाळात हिचं मुंडकं निघत नाही. आणि हिच्याकडनं तुम्हाला सांगतो मुरुम भरायची अपेक्षा, मंडप लावायची अपेक्षा, डेकोरेशनची अपेक्षा. ही म्हणते हिला कळत नाही का बोकडं बघावं मोठी. आता हिला काय कळायचं, ही पालीला भीती. दारा जरी एखादा कुत्रा आलं तुम्हाला सांगतो तरी घर लावून बसते, लटलट कापते. आणि आई म्हणते की हिला कळत नाही का बोकडं चांगले बघून ही करून, तुझ्या तर बायकोला काळजीच नाही. आता काय काळजी नाही सांगा. मग ती वाघ्या बघावं, मुरळी बघावं, त्यांची सुपारी ठरवावं. ही म्हणते कुठं असतात ती, हिला इथलं किराणा दुकान माहीत नाही आणि ती कुठं असतात म्हणते जागरण गोंधळ ती कुठं असते बघा. आणि आई अपेक्षा करते हिच्याकडनं लंगर तोडाय, म्हणते थोरली जोड आहे, तुम्ही पाट पाट लंगर तोडला पाहिजे. हे म्हणतील ती नांगर म्हणजे काय असते, आता तिला ते पण माहीत नाही. अगं म्हणलं पाट पाट जागरण गोंधळ आरती झाल्यानंतर ती साखळी असते एक, त्याला लंगर म्हणतात, ती तोडायचं असतं थोरल्याने. मग बया ते तुटन का, तिला रात्री समजून सांगितलं. आणि आई म्हणते हिला तर काहीच काळजी नाही. आता ही काय करणार आहे, उद्याच्या म्हणून आहे आईने हिच्याच हातून बोकड कापाव, मग तर मिटलंच. म्हणजे घरच्यांची अपेक्षा अशी आहे की तुम्हाला सांगतो, म्हणते ह्यांना काळजीच नाही, ह्यांचं लक्षच नाही. आता काय कळायचं ह्यांना, हे सहज रायरण बघितलं तरी अंग टाकून देते, पांढरं डोळं करते, 3 दिवसांनी सुद्धा येते. आणि घरच्यांची अपेक्षा हिने DYSP आतमध्ये पोलीस ऑफिसमधनं ओढून हाणला पाहिजे, होईल का हिच्या ह्यानं हाणणं?
उठ गे बाबा, उठ की.
काय अपेक्षा करताय? म्हणून आता त्याच्यावरती आम्ही दोघांनी विचार केला, निर्णय घेतलाय की हिला म्हणलं तू घरी थांब, मी गावाकडे निघालो आहे. आता मी चाललो आहे गावाकडे. गावाकडे जातो, तिथं कुठं शिक तुम्हाला सांगतो ते मंडप लावायचा, कुठं जेवणाचं करायचं, परत बसायचं, परत ते काय काय असतंय ना समजा नियोजन लावायला चालू आहे. तर आता काय केलं आहे आमच्या गावातलं तुम्हाला सांगतो, ते लाईटीचं खांब फिम बदलल्यात, तर तसल्या लाईटी आल्या ते त्या दुसऱ्या खोलीत पण लाईट घ्यायची, त्याचं पण बघायचं आहे. <clears throat> तर म्हणलं जातोय, हे पण म्हणले जावा. परत उद्या आईने म्हणून आहे तूच एकटा बघून आला समजा तिकडलं लाईटीच्या खांबावर हे चालला, तुझी बायको नुसतं घरी बसून आहे. आता हिला लावतो खांबावर चढायला, तारा वाडाय काय.
डोकं नुसतं तुम्हाला सांगतो हे झालंय. पण कमी कमी म्हणाय पाहिजेत की बाबा हिला काय कळतंय, हिने फक्त स्वयंपाकाला बसली तरी बस. उद्या आई म्हणे हिने मंडप बांधून दिला पाहिजेत. थांब की हलू नको, टेबल का हलू नको टेबल. बघ टेबल हलतोय, बघितल्या टेबल हलतोय. आणि हो का हे टेबलवरती असं व्हिडिओ बनवायला लागला हे लय कंडी येतो माहिती आहे का. आधूनमधून हे असंच लाख लाख हलवीन, वडीन, रडीन, पेच म्हणेन, अंग टाकून देईन. हे असले याले ही शाळा नाही दिसते ही असं. हा ओम कुठे गेलाय? हा काय तसलं मुख्य बोलू काय ती स्पष्ट तोंडाने बोलायचं, स्पष्ट सांगायचं. डोक्यात वाज आल्या, डोकं खांजवतंय, काय दुखतंय, मान पिन तसलं कणायचं नाही. काय होतंय, काय होतंय? दप्तर काढ म्हणते का? बोल की आता. का तू मुख खाली गप बसली? आता कशी गप बसली? काय करू तुम्हाला सांगू, अजून माझ्या दुर्गा बोलत नाही, त्याचं पण वाईट वाटतंय मला. दुर्गाच बोलत नाही मित्रांनो, 1.5 वर्ष होऊन गेलं. नुसतं काका मामा पप्पा एवढंच म्हणते, बाकीचं काहीच बोलत नाही. का तशी जागरणाचंच असं असं वाटतंय.
काढलं.
आता कसं पांडू कसा काल खुश होता लय, कारण त्यांनी देवाची म्हणजे घरपूजा घातली हे ते म्हणजे काहीतरी फरक पडतो. काय होतंय राधू तुला? हा का हल्लं होतंय? बरं चला आता काय तुम्हाला सांगतो, पर्याय नाही गावाकडे गेल्याशिवाय. आता मी जाऊन तिथं काय करतोय आणि त्यापासनं आईवाल्याला कसं समाधान होतंय ते तुम्ही बघा. आता निघालो मी, चला आता. अयो, यो, बघू दे आता काय ते त्यांच्या मनाजोगं तरी होईना. जातो ब्लॉग उद्याचा बघा, बघायला विसरू नका. मी घरी जाऊन काय करतोय ते. चला निघालो.